मला प्रशासनाने सांगायचं आहे की हेल्मेट सक्ती हेल्मेट सक्ती सटका रस्ता दो बनवा। आ, चा फुड़े गाली साथ है। तो बनवा हा वीस आणि तीस च्या पुढे गाडी जात नाहीये तो मुकुट आमच्या डोक्यावर का लावता तुम्ही आणि जर कधी आम्ही जे हेल्मेट घालतो ना ते फ्री वरून जे हत्यार पडतात ना आमच्या डोक्यावरती मानेमधून घुसून आरपार ज्यांना विचारायला नंतर कुत्रा नसतो तर ते हेल्मेट सक्ती पहिले बंद करा आणि हेल्मेट, हेल्मेट रस्ते बनवा आणि जेव्हा तुम्ही आपल्याला ट्रोलिंग मध्ये गाड्या घेऊन जाता तुम्ही आनंद आहे तुम्हाला लोकांना त्रास घ्यायला मजा येते हायवे पलीकडच्या लोकांना जास्त मजा येते तर मला एक त्यांना सांगायचंय की मोदी साहेबांनी डिजिटल इंडिया जर बनवलंय तुम्हाला ती मशीन दिलेली आहे फोटो काढायला तर गाड्या घेऊन कशा जाता रे तुम्ही तिथेच फोटो काढायला तुम्हाला जो एंट्री आहे तर तिथे काय पार्किंग मध्ये काय तुम्ही तिथे दंड लावा तो भरेल तुम्हाला गाडी तिथे याच्यासाठी घेऊन जायची असते की नंतर तुम्हाला तिथे काय घेणं देणं तुमचं पीयूसी आहे इन्शुरन्स आहे असं आहे कसं आहे हे सगळं बंद करा आता खाणं पेटलंय ते विसवायचा प्रयत्न करा आणि मेहरबानी करा आम्हाला उठून देऊ नका तुम्हाला मी नम्र विनंती करतोय प्रशासनाला आणि डीसीपी साहेबांना तर बऱ्याच वेळा कॉल केलेले आहेत त्यांचे कॉल आलेले आहेत तर त्यांना मला विनंती आहे की आपण सर्व्हिस टाकताना विचार करून सर्विस टाका धन्यवाद